नमस्कार मित्रांनो, खूप दिवसानंतर यूट्यूबचा व्हिडिओ काढतोय. अं, कामामुळेच घराचं काम चालूच होतं.
फायनली आता झालं.
शेवटी आता फायनली घराचं काम झालंय. त्याचा ब्लॉग नंतर नंतर म्हणजे लवकरच येणार आहे, अं, कारण आमच्या मॅडम ब्लॉग बनवणार आहेत. सध्या आता वाजले तर रात्रीचे अकरा. हा व्हिडिओ सकाळी पडेल, म्हणजे पण सकाळी म्हणजे आता या टायमाचा उद्या पडणार आहे. मी आज व्हिडिओ काढतोय. तर आता वाजलेत अकरा, तर गाड्यावरून आलोय, स्वयंपाक बनवणं चालू आहे. इकडे बघ.
स्वयंपाक झाला असता लवकर, पण विषय असा झाला की इतकंच काम होतं, पूर्ण हॉल आवरला, सगळी साफसफाई केली, दोन पोते भांडे घासले, लावले सगळे रॅकला, रॅक ते व्यवस्थित केलं.
म्हणजे तिने साफसफाई वगैरे भरपूर आज अं, बघा. इकडं भांडे लावलेत काही, इकडं लावलेत.
हम्म.
तर अं, काय साफसफाई चालू होती का?
हम्म. घराची पूर्ण साफसफाई केली, हॉल आवरला, घरातले भांडे सगळे लावले, तर तरी पण आणखी लावायचे राहिले तरी सगळ्यांना वाटेल की लावले तर म्हणतात, पण कसं अस्ताव्यस्त थोडंसं आहे आणखी अस्ताव्यस्त
अं, सध्या राड आहे, एकदा क्लिअर करायला अजून दोन दोन दिवस जातील, कारण सर्व
चालूच आहे थोडं थोडं. अकरा वाजता स्वयंपाक बनवते मी, रात्रीच्या अकरा वाटलं तर घड्याळामध्ये दाखवा.
कारण अं, दोन वाजता नाही काय
आज नैवेद्य दाखवायचा होता.
आज हा घरी थोडंसं ते नैवेद्य होता. अं, श्रावण महिना सुरू होणार आहे ना, तर लक्ष्मी आईला उपवास होते काय म्हणते नैवेद्य, तर थोडंफारच दाखवतोय, कारण होम टूरचा व्हिडिओ ती काढेल तेव्हा मग तुम्हाला नक्कीच व्यवस्थित लक्ष देईल कुठं काय आहे. सॉरी, मी आता उशीर आलोय, फ्रेश झालो तर शर्ट टी शर्ट घातलं नाही. बघा इथं हाल आहे. आता ते उद्या दाखवेल व्यवस्थित. देवघर आणलं आम्ही छान असं, काल पूजा आम्ही ते बघा देवघर आणलंय. इकडे तिरुपती बालाजींचा फोटो आहे जुनाच आमचा. इकडे पण शिवाजी महाराजांची फ्रेम लावली आहे. बाकीचा व्हिडिओ पूजा व्यवस्थित दाखवल, कारण मला आता लागली आहे भूक. वाजलेत सव्वा अकरा वाजत यायलेत अंदाजा, अकरा सव्वा अकरा.
चला पोरींनो झोपा बरं, तुमचे जेवण वगैरे झालेले तर,
तर आता यांनी पाणीपुरी खाल्ली लेकरांनी.
आणि त्यांनी जेवण पण केले.
झालं का तुमचं पाणीपुरी खायचं? हा चला आता स्लीपिंग. सकाळी उठत नाही सर तू. आज सकाळी साडे दहाला उठली, साडे दहा. किती वाजता? तर लवकर जा आणि लवकर झोप.
जा वरती जाऊन झोपा.
काय होतंय शाळेत जायच्या टायमात मग गडबड. तिची असती साडे अकराला शाळा, साडे अकराला, साडे अकरा का बाराला,
असती पण रिक्षा साडे अकरालाच आहे.
साडेबाराला असती, पण रिक्षा एक तास अगोदर येतो नेण्यासाठी. मग परत पळापळी होती, परत उशीर होतो, मग गडबड उठलं की माझा आवरा, मला डब्बा द्या, मग सगळंच तिची गडबडच असती. मग अभ्यास झाला का ते दोन पेजचा?
आणि जा झोपा बरं तुम्ही. ज्याला जेवायचं असलं डबल त्याने जेवा.
जा लवकर, जा लवकर, चल चल लवकर, मी आलो, चल अभ्यास करायचा, चल चल वही घे तेवढी,
तिने अभ्यासच नाही केला बरं, करतच नाही ती. माझी इथं काम करते मरणाचं, तर ते मला काय नाही केलं.
चल ना, चल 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 वर चल, मी आलो जा. मग पिऊ काय अशी ऐकत नाही, मग काय होतं जास्त लाडामुळं मग त्या मग मार खाते ती, मग ते मम्मीचा नाही खात ती माझा मार खाते, आहे की नाही?
मग मार खाते ती. मग
माझा खाते ना तू, तिला मग फटकेत, मग तिचा अभ्यास राहिलाय.
त्या दिवशी कसं मारलं मी ना
तर चला पूजा तुम्हाला पूर्ण घराचा व्हिडिओ एकदम चांगल्या पद्धतीतच दाखवेल. फक्त आमचं एक अजून गोष्ट राहिली आहे, तो म्हणजे मेन आमचा एंट्रीचा दरवाजा आहे, तो फक्त बदलायचा राहिला आहे, त्याला थोडा वेळ आहे, म्हणजे लवकरच होईल, पण याच्यात दिसत नाहीये म्हणून म्हणलं त्याला थोडा वेळ आहे.
कोणी
तो पण तुम्हाला लवकरच दरवाजा चेंज दिसेल. खूप दिवसानंतर व्हिडिओ टाकतोय त्याच्यामुळेच म्हणलं नॉर्मली चला आता व्हिडिओ चालू करू, काम तर झालंय आता इथून पुढे
नाही. आता उशीर झाला काही झाला तरी पण व्हिडिओ कंटिन्यू करणार आहेत, कारण सगळं किचन वगैरे व्यवस्थित झालेलं.
आता व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबला
कारण वरती मी स्वयंपाक करत होते का कामच म्हणजे इतकी घाण असायची ना, मग सगळे लोक कमेंट मध्ये घाण घाण घाण, कारण बांधकाम चालू असताना घाणच असते.
पहिले खूप खूप राडा असायचा आमचा, आता मग घर नवीन म्हणजे चांगलं झाले आता, स्वच्छ जिताले तिथं. आता आहे, आता स्वयंपाक केला, अजून आवरायचं आहे किचन, आता भाकरी केल्या तिने.
त्यामुळं आवडते पुसते ना आता लगेच.
तर चला मी जेवण करतो आणि आमचे व्हिडिओ असेच बघत जा.
चला.
आता इथून पुढे तुम्हाला डेली आमचे ब्लॉग येत राहतील. धन्यवाद.